नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
रवी शिंदे यांच्यावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अहमदनगर शहर आणि उपनगरातील वाढत्या गुन्हेगारीला कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. तोफखाना पोलीस ठाण्यात सागर रामदास जगधने, राहणार हॉटेल गारवा, वसंत टेकडी यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली की मी वरील ठिकाणी पत्नी रेणुका एकत्र राहतो. मी ड्रायव्हर असून त्यावर आमच्या कुटुंबाचा उपजीविका भागवतो. तसेच माझे आई-वडील हे डॉक्टर फंड यांच्याकडे वॉचमन काम करतात व तेथेच राहतात. तसेच माझी मोठी बहीण संगीता शिंदे हिचे तिच्या पतीसोबत वादविवाद असल्याने तिथेच मुलांसोबत अकबरनगर येथे भाडेतत्वावर राहते. दिनांक 1 जुलै सोमवार रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास मी व पत्नी असे घरात जेवण करत असताना बाहेरून आवाज आला की बाहेर ये. तेव्हा मी बाहेर येऊन पाहिले असता समोर माझे दाजी रवी वसंत शिंदे हे होते. तेव्हा मी त्यांना म्हणालो, काय झाले दाजी, का आलात? तेव्हा दाजी मला म्हणाले की तू जास्त शहाणा झाला का, तू मला धमकी देतो काय? तेव्हा मी त्यांना म्हणालो की मी कधी तुम्हाला धमकी दिली? तेव्हा दाजी रवी शिंदे हा मला शिवीगाळ करू लागला. तेव्हा मी त्यांना म्हणालो की मला शिवीगाळ करू नका. मी असे म्हणताच रवी शिंदे यांनी खाली पडलेली फरशी माझ्या डोक्यात मारून मला जखमी केले. तेव्हा मी व माझ्या पत्नीने मोठमोठ्याने आरडाओरडा केल्याने तो तेथून निघू लागला. निघून जात असताना माझ्या नादी लागू नको, नाहीतर तुला जीवे मारून टाकील अशी धमकी देऊन तो तेथून निघून गेला. त्यानंतर मी झालेला सर्व प्रकार हा आई आणि वडिलांना कळविला. त्यानंतर आम्ही सर्वजण रवी शिंदे यांच्याविरुद्ध तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशन येथे आलो होतो. तेव्हा पोलिसांनी आम्हाला सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगर येथे उपचार कामी दवाखाना यादी देऊन आम्ही औषधोपचार घेऊन आज रोजी तक्रार देण्यासाठी तोफखाना पोलीस ठाण्यात आलो आहोत. साहेबांना आमची विनंती आहे की रवी शिंदे यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसू. यावेळी सर्व पीडित कुटुंब उपस्थित होते.
सुरेखा रामदास जगधनी.
बर.
मी सागरची आई.
सागर कोण?
माझा मुलगा आहे. मला तीन मुली, एक मुलगा आहे. माझ्या लहान्या मुलीच्या नवऱ्याने त्याला येऊन रात्री हानमार केली. आमच्यापाशी कोणी शेजारी नाही, काय नाही. मी राहायला ताज गार्डन शेजारी. काय तर माझी सून एकटीच होती, दोन मुलं त्याचे. जेवत्या टाटा येऊन त्याने मनगटीवर बसून माझ्या मुलाला मारलं, रक्तात हळू केला त्याचा. आम्ही रात्री पोलीस स्टेशनला आलो. आम्हाला त्यांनी सिव्हिलला पाठवलं. सिव्हिलला काही एवढं हे केलं नाही, त्याला टाके पडले. त्यांनी काही तिथं त्याला ऍडमिट केलं नाही. ते डायरेक्ट म्हणले तुम्ही पोलीस स्टेशनला जा. आम्ही पोलीस स्टेशन मध्ये आलो. आम्ही रात्री 1 वाजता पोलीस स्टेशनला होतो. त्यांनी काय आम्हाला म्हणले तुम्ही घरी जा, 10 वाजता या. आमची काही कोणी कारवाई घेईनात. आम्हाला त्याच्यापासून धोका आहे. ते आमच्या मुलीला नांदवीत नाही. त्याने दुसरी बायको केलेली. मुलगी माझी जुन्या भांड्याचे काम करून रूम भाड्याचा घेऊन 4 लेकरं सांभाळती. आम्हाला हाणण्याचं कारण काय त्याचं?
हे माझे मालक मलमजुरी करतात, रोजा राजांनी बिगारी काम करतात, आणून घालतात. मी माझं बायपाचं ऑपरेशन झालंय, माझ्या बायपाच्या ऑपरेशनला 6 महिने झालेले, 7वा महिना लागलेला आहे. मी कुठं कामाधंद्याला नाही. माझा मुलगा माझं डोळ्याचं ऑपरेशन केल्याच्या नंतर मला कुठं लावित नाही. तो ड्रायव्हर आहे, जारचे पाण्याचे जार पवच करतो ते लोकांना. SP ऑफिसला चौकट त्याचे सरकारी कामामध्ये त्याचे जार पवच होते. ते सकाळी 6ला जातो, 3ला येतो, जेवतो आणि परत 4ला जातो, तर रात्री 7ला घरी येतो. जेवण आम्हाला डब्बा देतो ते आणून, लगेच ते जेवाय जातो की त्याला जेवत्या ताटावरच त्यांनी दाबलं. माझ्या मुलापाशी कुणीच नव्हतं. आरडा वरडा करायला माझी सून रोडला पळाली, गारवा हॉटेलमध्ये गेली माणसांना बोलवून आणायला. ते म्हणले आम्ही नाही, आम्हाला टाइम नाही यायला. माझी सून एकटीच आरडत होते अख्ख्या रोडवर, कुणी मदतीला नाही आलं. हायवे रोडला मी राहते, माझ्या मुलापाशी कुणाचा शेजार नाही, काय नाही. मला एकच मुलगा आहे. उद्या त्याला काय जास्त कमी झालं, आम्ही कुणाचं नाव घ्यायचं? आमची कुणासंग दुश्मनी नाही, काय नाही. आम्ही मालमजुरी करून खातो. जेव्हा कष्ट करायचं तेव्हा आम्ही खायचं. हे येतो दारू पिऊन काही पण आम्हाला धमक्या देतो, आमच्या मोबाईलवर आम्हाला शिव्या गाळ्या देतो. आम्ही म्हणतो जाऊ द्या, ते आपल्या मुलीला नांदीत नाही, खाती ती कष्ट करून खाऊ द्या. तिची महिला मंडळामध्ये बी केस आहे, चौकट तिच्या केस इथं. तिला सगळ्यांनी आधार दिला तेव्हा ती कमराला पदर खोसून काम करून मुलांना, 4 मुलांना सांभाळती. ते शाळेमध्ये जाऊन धमकी देतोय, दाखले द्यायचे नाही तर तिला म्हणून. आमची एवढी विनंती की आमचा न्याय करा, आम्हाला आधार द्या तुम्ही. आम्ही कुणाच्या जीव बोलायचं? आमच्या मुलाला पाठीव भाव नाही त्याला, तो एकटाच आहे.
बरं, ते व्यक्ती
आमची एवढी विनंती, पाय पदर पसरून मी पाया पडून सांगते सरकारांना, सगळ्यांना, आमच्या मदतीला पाठी उभा राहा, आम्हाला न्याय द्या.
बरं, ते तुमचा जावई काय धमकी देतोय?
हा धमकी देतो म्हणजे जीव मारण्याची धमकी देतो, चाकू घेऊन येतो खिशामध्ये, दाखवितो आम्हाला, आम्हाला दाखवितो.
कोणाला? तुम्हाला खाली? बर.
माझी मुलगी माझ्यापाशी नाही, ती रूम घेऊन राहते साईडला.
बर.
भावा भावजाईला तकलीफ नको म्हणून माझ्यामुळं ती राहते बाजूला लेकर घेऊन.
बर.
मग
बर, ते पोलीस स्टेशन मध्ये तुम्ही येता का नेहमी? तक्रार दिलती का?
हा दिलती ना, माग आम्हाला हाणलं ना त्याने. माझं बायपाचं ऑपरेशन झाले, मला मारलं, माझ्या मिस्टरला मारलं श्रीराम चौकात. मी वॉचमॅनचं काम करते फंड डॉक्टरची इथं, नितीन फंड डॉक्टरची इथं. तिथं येऊन आम्हाला हानमार केली. मी इथं आले, त्यांनी सोडलं त्याला परत.
पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली नाही का?
काहीच नाही केलं, काहीच धमकी देतो आम्हाला.
काय धमकी देतो का?
आम्ही सगळे आमच्याकडे कागदपत्र, आम्ही वर्ष झालं चक्रा मारितो, काहीच भेट नाही ते पोलिसांना.
तर पोलिसांना भेट नाही का तो? काय म्हणतो पोलिसांना?
पोलीस माझ्या शर्ट उपटीत नाही तर असं म्हणतो तो.
असं म्हणतो. अजून काय म्हणतो पोलिसाबद्दल?
अजून परत त्याला त्या पोलिसाची साथ आहे, शिरसाट साहेब आहे ते त्यांचे तक त्यांच्याकडे त्यांची केस चालू आहे इतके.
बर. बर. बर, त्यांचा विषय.
हा त्यांचा इसू ते इथं अजून दीपक आढाव ते नाव आहे त्यांचे पोलिसांचे.
अच्छा. बर. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का पोलीस स्टेशन मध्ये कोणाला मोजवत नाही,
तिघ जण आमच्या घरी आले होते. हा, मोजवत नाही, ते डायरेक्ट शिव्या देतो आमच्या तोंडावर.
पोलीस काही त्यांचं काही करू शकत
रात्री पण त्याने सिव्हिल मध्ये शिव्या दिल्या. पोलीस माझे शेट नाही उपटीत, कोणचा पोलीस आहे त्याला इथं आणा आणि तू कुडालचा आहे काय असं तसं. इथलचा सरकारी कोण साहेब आहे ना डॉक्टर, त्यांना काय म्हणतात ते आम्हाला नाही म्हणता येत, आम्ही एवढं शिकलेलं नाही. तर सिव्हिल सर्जन कोण आहे ना त्याला भेटवा मला, मला फक्त एक फोन लावा.
बर.
त्या मॅडम होत्या रात्री सिव्हिलच्या, त्याला त्या मॅडम म्हणतात त्या सलाईन लावतो तुला, त्याने सलाईन नाही घेतलं काय नाही, त्याला तिकडं नेलं. त्याने सिक्युरिटी लोकांना पैसे दिले की हे लोकांना येऊ नका देऊ इकडं म्हणून. आम्ही रात्री 1 वाजता सिव्हिल मधून पोलीस स्टेशन मध्ये आलो. आम्हाला मग ते म्हणले तुम्हाला 2 तास लागते, माझ्या पोराला तकलीफ व्हायला लागली, मग मी घरी घेऊन गेले. ते म्हणले तुम्ही उद्या 10 वाजता या. आम्ही मग आता आलो, तरी अजून आमचा काय कोणी विचार करीनात.
नाही आता तर दाखल करू आले ना ते, घेतलं ना ते.
पोरग बसवलंय आता तिथं आतमध्ये. हा, दाखल आता घेतलंय ना मग. हा, मग आम्ही कुणाला न्याय मागायचा?
आता ठीक आहे ना, येतील ना ते चौकशी देते ना.
हा, आम्ही त्याला हाणलं नाही, मारलं नाही अजून, त्याच पोरं नांदविना.
पंचनामा करण्यासाठी तिथं ते घटना घडली ना, ते तिथं पंचनामा झाला आता, तिथं ते पोलीस अधिकारी येते, ते पंचनामा करून जाते ना, येते ना आता दाखल झालं पंचनामा करण्यासाठी.
हा हा हा, ही माझी सून अशी, ती कुणाला भांडलेलं नाही आतापर्यंत.
आता तिथं झालं ना ती घटना,
हा, केली का असं रक्तात माझं पोरग रात्री भिजलेलं आहे, तिथं बघायला या तुम्ही.
ठीक आहे ना, तिथं रक्त आहे ना, अजून रक्त आहे ना, ठीक आहे.
हा, तसंच आहे,
मग ते तर ते घेणारच आम्ही व्हिडिओ मध्ये, न्यूज मध्ये आम्ही ते घेणारच आहे.
फरशा टाकलेला माझ्या पोराला. हा
पण साहेब स्वतः येणार तिथं पंचनामा करण्यासाठी.
हा, तेवढं येऊन बघून जा आणि आम्हाला न्याय द्या.
ओके.
माझ्या घरी रात्री 8 वाजता आम्ही, मी, माझी मिसेस, माझे दोन लेकरं, आम्ही दोघं चौघ जण जेवत होतो.
बर.
तर मागं माझे महिन्याचे मालक आले, रवी वसंत शिंदे.
बर.
ते राहणार पाथर्डी, पण नगरमध्ये राहतो. पण ते रात्री काल घरी आला तर मी त्याला विचारलं, का हो दाजी कसं काय आले या बसा. तर मी जेवत होतो, त्यांनी मला जेवत्या ताटावरती तुम्हाला धमकी द्यायला लागला, का रे भाऊ तुला मारला, तुम्हाला धमकी देतो काय? मी त्याला म्हणलं असं काय बोलता, मी तुम्हाला असं काय बोललोय का? मी तुम्हाला चांगलं बोललो ना जेवण करा म्हणून नाही का, मी तुम्हाला चांगलं बोललो ना जेवण करा म्हणून नाही का. तर ते म्हणलं नाही नाही तुलाच मारला. त्यांनी डायरेक्ट माझ्या मानगट लात घातली इथं. इथं लात घातली का मी डायरेक्ट खाली पडलो. खाली पडलं का मग आमच्या दारामध्ये ना पाऊस झाल्यामुळे चिखल होतो ना, तर शेजारी जे फरशी तुकडे आहेत ना ते टाकलेले आम्ही, ते स्टाईल फरशी आहे, ते स्टाईल फरशीमध्ये ते त्यांनी काय केलं, स्टाईल फरशीनी आणि चाकूनी, इथे चाकू लागलाय, इथे चाकू लागलाय आणि स्टाईल फरशी आहे ना, 4 का 5 जागी स्टाईल फरशी त्याने असं नाही का कोर मारले तर त्यांनी मारलं इथं 15 ते 16 टाके इथं.
बर. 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 बर.
हो, आणि खाली झोपून माझे समजे भरले, हे सारं लागलंय इकडे तिकडे, हे सारं हाताला लागलेले आहे, हे सारं.
हा ठीक. बर, ठीक ठीक आहे. नाही हा ठीक आहे. पुढं.
काहीच विषय नाही, त्याचा माझा काहीच वाद नव्हता. मी त्याला आमच्या दोघांचे वादच नाही कसल्यावरतून ना.
बर.
बहिणीचा त्याचा वाद होता, पण ते बहीण पण पुढे राहते ना माझ्यापासून, भरपूर लांब राहते ती पण.
बरं, बहिणीचं तुझं या कॉन्टॅक्ट मध्ये काही या संपर्क काही घेणं देणं नाही.
काहीच काहीच नाही, काहीच नाही. आम्ही चौघ जण आमच्या घरामध्ये होतो, आम्ही दोघं जेवत होतो, माझे दोन्ही मुलं टीव्ही बघत होते घरामध्ये.
त्यांचा आपचे मामला होता ते त्यांचं काही करू, त्या आमच्या मामल्यात तुमचा काही विषय नाही.
हो, ते तिकडे काही करू, माझं काय कारण त्याचं कारण काय मला येऊन हाणायचं घरामध्ये?
आलता आलता त्यांनी माझ्या घरी येऊन मला ते हाणलं, याचं कारण काय? आणि त्यांनी चाकू पण आणला मला इथं, चाकू आणला आणला मागे फरशीचे खोचे आणलं. त्यांनी धमकी देतो मला, ते तुला गोळ्या घालीन. अंकुश तर आहे का अंकुश तर तसं तुला करतो बोले. आता अंकुश तर मला माहित नाही कोणी, मी हातावरचा माणूस आहे. हे अंकुश तर कोणी मी त्याला मग आपलं माहितच नाही ना, कारण आपण भाईगिरी काय आपल्या माहितच नाही भाईगिरी काय म्हणतात. फर्स्ट टाइम आला असून तो पण पोलीस स्टेशनला मी आहे. आमच्या जगधनाच्या आडनाव होते, एकच कंप्लेंट आतापर्यंत आलेली, फक्त आज आली असेल फर्स्ट टाइम. ते बोलतो, अंकुश तरला कसं केलं तसं तुम्हाला करतो बोले.
बरं, ठीक आहे. आता इथून पुढं तपास बर्डे दादा म्हणून आहे.
हो.
ते पुन्हा पाहणार, ते कारवाईच्या हातात, त्यांच्या हातात आहे बर्डे दादा.
बर बर.
की आम्ही जेवत होतो तर ते अचानक आले.
हा. हा.
तर ते म्हणले की भिवू नका, मी काय तुम्हाला मारायला नाही आलो, माझ्याकडे बंदुका नाही की मी तुम्हाला गोळ्या घालू शकतो. तसंच आम्ही जेवता जेवता की ते जेवत होते माझा नवरा, की त्यांच्या मानेव बसले, ते मानेव खाली आपटील आणि त्यांना मारहाण सुरू केली.
कोणाला?
माझ्या नवऱ्याला.
कोणी?
रवी शिंदे. हा.
हे कोण आहे?
माझ्या नंदाचा नवरा आहे.
अच्छा, तिने आणलं का?
हा, त्यांनी मारहाण केली.
तुमच्या नंदाचं नाव आहे ना? मारहाण केली.
हा, रवी शिंदे.
कमून केली?
कमून केली हेच विचारायचं त्यांना.
बर, तर ते काय वेगळं बोललो ते काही?
नाही, आम्ही जेवत होतो, आम्ही त्यांना काही बोललो नाही, काहीच नाही भांडण.
भांडणं वगैरे आधी काही झालं का?
ते अचानक आले आणि मारहाण सुरू केली त्यांनी.
बर. आणि कशाने आणलं?
ते कपची नसते का फरशीची, ती डोक्यात खूपसं खूपसं हाणली ते.
हा. कोण कोण होतं सोबत?
ते एकटेच होते.
एकटे होते? एकटे येऊन त्यांना आणलं?
हा. हा.
अच्छा, पिऊन आलते का?
हा, पिऊन आलते. आणि तसं आमच्या शेजारी कुणी नाहीये की मी त्यांना बोलू शकते.
बर. अच्छा, काही वाद होता का पाहिला जुना?
वाद नंदाला नांदीत नाही, त्यांनी दुसरी बाई ठेवलेली आहे.
अच्छा, नंदाला नांदत नाही, त्याचमुळं तुमच्याशी बदला घ्या.
हा, आमच्या सई घेण्यासाठी हे करते.
बरं, त्यांची दादागिरी वगैरे काही बोलले का ते?
हा.
काय बोलले?
हेच की बंदुका नाही आणल्या नाही तर गोळ्या घातल्या असत्या.
अच्छा, आधी धमकी दिली.
धमकी दिली.